माननीय अंबादासजी दानवे, माननीय एकनाथजी खडसे, माननीय शशिकांतजी शिंदे, अभिजितजी वंजारी, माननीय अभ्यंकरजी, माननीय सचिन अहिरजी, माननीय सदाभाऊ खोत, माननीय हेमंत पाटीलजी, माननीय म्हात्रेजी, माननीय अरुण लाड आणि माननीय मिटकरजी, इतक्या लोकांनी याच्यात सहभाग घेतला.
याला मोजलं नाही.
पहिलं तर कन्फ्युजन दूर करतो की ही सार्वजनिक ग्रंथालयाशी संबंधित विधेयक आहे, शाळा कॉलेजच्या ग्रंथालयाचा काही संबंध नाही.
आता हे झालं की हे नको.
जी काही ग्रंथालय जी आहेत महाराष्ट्रामध्ये बारा हजार मी म्हणतोय, बारा हजार एक्झॅक्ट सांगायचं झालं तर बारा हजार तीनशे एकोणसाठ, तर ती सगळी सार्वजनिक ग्रंथालय.
त्याच्यानंतर बिल कुठलं
त्यामुळे शाळांच्या ग्रंथालयाला शालेय विभाग पैसे देतो, महाविद्यालयातल्या ग्रंथालयाला महाविद्यालय देतो.
नाही, उरकून टाकू बिल. आपण सव्वा पाच पर्यंत बोललो ना, ऑन रेकॉर्ड नाही, मी ऑन रेकॉर्ड नाही बोललो.
आणि मला असं वाटतं की शाळा अधिक असल्यामुळे एखाद्या वेळेस कमतरता असेल, पण महाविद्यालयांची ग्रंथालय ही बऱ्यापैकी समृद्ध आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा.
ऐका ना,
दुसरं, आपण सगळ्यांनी जी मागणी केली की याचं जे इन्स्पेक्शन होतं, निरीक्षणाला लोक जातात, त्याच्यामध्ये मुळात अनुदान देतो किती आपण, मग तो निरीक्षणाला जाणारा माणूस आहे ऑफिसर, तो त्याच्यात काय अपेक्षा करतो माहिती आहे.
बेल मारतो आणि म्हणतो कामकाज अजून एक अर्धा तास वाढूया,
हे सगळं आता ऑनलाईन केलं. आता कोणी इन्स्पेक्टर तिथे येणार नाही. कोणाच्या जरी बोलण्यामध्ये आलं की तरी क आणि ड वर्गात येतात तर ताबडतोब तशी कंप्लेंट करा, कारण त्यांना जाण्याचं काही कारणच नाही.
विचारू आपण.
सगळं याचं सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे आपण आणि त्याप्रमाणे दरवर्षी ऑडिट रिपोर्ट हे सगळं भरायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं अनुदान द्या द्यायला चेक वगैरे ला विषय होता.
आता एकच मिनटं, मगाशी बोलताना सव्वा पाच वाजता सभागृह आपल्याला संपवायचं आहे असा विषय होता. आता आपलं हे बिल होईस तोपर्यंत किंवा मग सभागृहाची जर सगळ्यांची एकमत असेल तर आपण बाकीची बिलं काढेस तोपर्यंत सभागृह आपण मला वाटतं साडेपाच सहापर्यंत चालू शकतं.
पाच पाच मिनिटं वाढू.
ठीक आहे, आपण एक
नाही नाही मला मलाही मान्य आहे, राज्यपालांकडे चहापानाला जायचं आहे. हे बिल एक पाच मिनिटात का तुम्ही हे बिल संपेपर्यंत म्हणा, पण पाच वीस पर्यंत संपवतो.
हे बिल संपेस तोपर्यंत मी सभागृहाचं कामकाज वाढवत आहे.
त्यामुळे आता नहीं, अभी मेरे भी दो नहीं लेंगे, वो राज्यपाल के पास जाना पड़ेगा.
रतन टाटा रतन टाटाचे घेणार.
राज्यपाल के नहीं नहीं वो तो तो और और भी
रतन टाटा दोन मिनिटाचा होता, नामकरण.
हा ठीक आहे,
दो है, वो सबका आग्रह है अभी.
मग सभागृहाच्या संमतीने ही दोन बिलं निघेस तोपर्यंत आपण सभागृहाचं कामकाज वाढवतो.
आ,
नाही तर दादांचं पहिले संपूया आपण, एकच मिनिटं.
एक हे वा, हे वाचतो ना.